दादासाहेब अनिकेत पुढची पाच नाही पन्नास वर्षे इथंच राहणार आहे. काय त्यामुळे त्याला बोलायला भरपूर संधी आहे, तुम्ही काय काळजी करू नका. बिचुकले तुझे पाहुणे आहेत का? हो म्हण ना, माहिती असलं तरी जनतेला मी सांगतोय. बरं मंडळी, जाऊन द्या, टिंगल टवाळ्या जाऊन द्या. विषय असा आहे की इलेक्शन फलटण शहराच्या वतीने एक नाजूक टप्प्यावर येऊन टेकलेली इलेक्शन आहे. आमचे विरोधक हे विरोध पक्षात नगराध्यक्षपदाची उमेद बाळगून उभे राहिलेले याच ठिकाणी राहतात, याची मला पूर्ण जाणीव आहे. मला जरा भीती वाटत होती, म्हणलं हडकोची लोक शेजाऱ्याला बघून घाबरतात का काय काय सांगता येत नाही. काही ठिकाणी असं ऐकलं की आमची कोपरा सभा म्हणल्यावर काय असतं ते बिल्ले बिल्ले दिले गेले, टोकन कुपन पास जेवणाचे, जेवू नका, ज्यांनी कोणी दिले त्यांना साबार परत करा. अरे त्याच्या मागं स्वार्थ आहे. इथं उभे राहिले ते निस्वार्थी लोक आहेत, तुमच्या भल्यासाठी इथं तुमच्यासमोर थंडीत तुमच्याबरोबर आलेले. माझं वय अठ्ठ्याहत्तर आहे, मला तरी काय उपद्व्याप करायची गरज आहे एवढी. दुसरा शाळा माणूस असताना स्वतःचा स्वार्थ बघत असला. एकोणीस साली नाही चोवीस साली हे सद्गृहस्थ जे आहेत माजी खासदार देवेंद्र फडणवीसांची माझी आणि अजितदादांची, टेक्निकली मी आजही अजितदादांच्याकडे, पण मी फक्त महायुतीचं काम करतो, बाकीचं काय करत नाही, एवढं लक्षात घ्या. विषय असा आहे, ह्यांना जरी एवढी गरज होती आणि इतका तर रामराजे नालायक आहे आणि अजूनच विकास केलेला नाही, तीस वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, मग तिथं देवेंद्र साहेबाच्या घरी येऊन माझे पाय धरायची तुला का वेळ आली? हा विकास केला म्हणूनच लोक बरोबर आहेत, आणि विकास झाला ना झाला लोकांचं नुकसान तर केलं नाही. कोणाचं नुकसान केलं? इथं बऱ्याच समाजाची माणसं आहेत, धर्माची माणसं आहेत. मला एक सांगा की रामराजे नाईक निंबाळकरांनी विरोध केला म्हणून तुम्हाला पोलीसचा खाक्या दाखवला, दाखवला कधी? ऐकलं कधी? कुठल्या आई बहिणीवर कोणी काय केलं तर आम्ही कुठल्याही समाजाची कुठल्याही धर्माची असली तरी खाट करून मागे उभे राहणारी माणसं, हे आमचे संस्कार आहेत. मग तुम्ही दुसरा प्रश्न जे सुशिक्षित लोकांना पडतो की तुम्ही धनुष्यबाण का घेतला घड्याळाला, तुम्ही रामराम का ठोकला? मी नाही रामराम ठोकला. हिथं जे घड्याळ वाजतंय आणि हिथं जे कमळ उगवतंय हे मला पसंत नाही. आणि मी माझ्या तालुक्यात आणि गावात रणजित सिंह नाईक निंबाळकर समशेर शिरभाऊ रूप पावशेर आणि त्याला रणजितला मी रणजितच म्हणत होतो, अहो साहेब आता हे बोलणार नव्हतो पिट्टू बाबा, मला माफ करा, तुम्ही बोलत नाही काय काय वेळेस, नको त्यावेळेस जास्त बोलता. आता हेच बाळ संजोबांचं घर इथनं किती लांब आहे? तीन मिनटं चार मिनटं. खरं सांगा पिट्टू बाबा, कोण ओरडत होतं रात्रभर? गळ्याची शपथ आहे तुम्हाला. यांनी त्याला बडवला आणि तिथं जाऊन ओरडत होता रात्रभर, आणि तो म्हणतोय मला नगराध्यक्ष करा. राडा बाज नगराध्यक्ष, डोकं नसलेला नगराध्यक्ष. तर तुम्हाला हडको जाणार तुम्हाला सांगू अजून एक शहाण्णव सालची गोष्ट आहे, तुमच्यापैकी बरेच जण माहीत नसेल, तुमचा जन्म झाला नसेल, तुम्ही कदाचित लग्नही झालं नसेल. एकोणीसशे शहाण्णवला जिथे हे महाराज राहत आहेत पावशेर सिंह, त्या घराचा लिलाव निघणार होता. जबाबदारीने बोलतोय, जिथं राहताय, जिथं वागताय, जिथं बोलताय, जिथं कडकड करताय, जिथं घरं फोडताय, जिथं रडताय, तुम्ही विकासासाठी काय करणार आहात एवढं सांगा ना. काय केलं विकासासाठी यांनी? पाच वर्ष विरोधी पक्ष नेतेपद नसताना मिरवून घेत होता, केबिनमध्ये घुसून बसत होता. काय केलं यांनी? आणि तो अशोक जाधव, एक तुमचं मलठणचं महारत्न कुठे गेला निलेश?
हा काय
हां, याला पाडायचं आहे, लक्षात ठेव, काय झालं तरी पाडायचं आहे.
पाडायच तिकडे ढकललंय त्यांनी.
काय झालंय तुम्हाला?
आपली पाडायची गरज.
तुमच्या सगळ्या विकासाची कामं जी फलटण नगर परिषदेत आम्ही मंजूर करून घेतली ती त्यांना टक्केवारी मिळाली नाहीत म्हणून कलेक्टरकडं काय कायद्याचा हे करून स्टे करून घेतली. सहा सहा आठ आठ महिने तुम्हाला कामं उशिरा मिळाली. आणि परत यांनीच म्हणायचं विकास काय, आणि बारामती कसं आणि फलटण कसं. अजितदादाला माझं उघड चॅलेंज आहे, मी तुम्हाला दहा लोकं फक्त फलटणची पाठवून देतो. नाही सहा महिन्यात बारामती उद्ध्वस्त केली, पहिले आमचा खासदारच घेऊन जा माझी, का नाहीतरी त्याला आता उद्योग राहणार नाही. एकवीसच्या पुढे राहून दे काका, जे काय असेल ते खपून घ्या, आता जाऊन दे, मरून दे, आवाज गेला चुलीत, मतं गेली माझ्याकडं. सांगायचं तात्पर्य मंडळी एकच आहे की ही माणसं भल्यासाठी आलेली नाहीत. एक वैयक्तिक असूया आमच्या घराबद्दल त्यांना आहे, त्यांना मिळत नाही ते आम्ही केलं. आम्ही माणसं जिंकली हे कामातनं आणि प्रेमातनं आणि विश्वासातनं, त्यांना संरक्षण देऊन, त्यांच्या शिक्षणाचे फायदे देऊन, त्यांच्या नोकऱ्या, त्यांच्या बदल्या, एक पैसा खाल्लेला नाही. आता हे एक वर्ष झालं तर हे तर महाराज आहेतच पाच टक्क्यावर, विद्यानगरमध्ये राहणारे ते पाच टक्क्यावर, आणि तुमचे शेजारी राहणारे ते रिकामे, कारण दुसरे पाच पंधरा टक्क्यातले दहा पाच राहिले ते मलठणात जातात तिसऱ्या भावाकडे. पंधरा टक्केच्या अरे राहून दे ना, काय व्हायचं ते होऊन दे, कशाला काय करतो.
तुमच्यापर्यंत येत नाही का आवाज? येतोय ना? काय मागे येतोय का हो? आवाज येतोय का मागे? तर सांगायचं तात्पर्य की या लोकांच्याकडे विजन नाही. मी काय केलं तुम्हाला सांगू? फलटणला मी नगराध्यक्ष होतो तेव्हा हडको कॉलनीत पाण्याची काय अवस्था होती हो? आठवत आहे का कोणाला? गोळे सर, डॉक्टर शिदे तुमचे नगरसेवक होते. तिथे एक वॉल्व होता संजू बाबांच्या तिथं, तिथं गोळ चालला होता, तो कोणी काढला? मीच काढला ना. आता पाणी येईल नाही येईल, वेळेवर येईल नाही येईल, कमी दाबाने जास्त दाबाने येईल, पाणी तर येतंय का नाही एवढं मला महिलांनी सांगा. तुमचं पुढचे वीस वर्ष कितीही लोकसंख्या वाढून द्या, तुम्हाला पाणी कमी पडणार नाही. हे पहिलं मी तुमच्यासाठी केलेलं काम आहे. आणि यांनी याच्यात काय केले? काही केलं नाही. काही न करता नुसतंच म्हणायचं मी हे करतो, मी ते करतो, मी बदलाव लावूंगा, बदला नाही लुंगा. आमचंही तेच म्हणणं आहे. तुमच्या स्वभावात जर बदला आणला तर आमचं तुमचं वैर संपलं. आणि ही काल कामगिरी मी डॉक्टर आप्पासाहेब खराडे मनोरुग्ण तज्ज्ञ यांच्यावर दिलेली आहे. एकवीस तारखेला ह्या शहरात दोन वेडे एकमेकाला बडवत, हा म्हणणार की तू माझं का पाडलं, तो म्हणणार की तुला अक्कल नाही, एकमेकाला मारामारा करत ज्या पोलीस चौकीत तुम्हाला अडकवतात त्याच पोलीस चौकीत हे दाखल होतील. तिथं त्यांची मानसिक तपासणी होईल आणि मानसिक तपासणी झाल्यानंतर मी माझा वशिला खास लावून आप्पासाहेब खराडे यांच्याकडे ठेवलेल्या दोन खोल्यात त्यांची कायमची रवानगी करणार आहे. कशाला त्रास द्यायचा? सरळ साधा विषय. अहो मला तुम्ही सांगा, मी जातो तिथं मोठ्या मोठ्या प्रमाणात महिला आहेत. डॉक्टर मुंडेंचं काय झालं आपल्याला काय बोलायचं कारण आहे, तिचं खा मुलीचं खाजगी आयुष्य, मला काय घेणं देणं नाही. कोणी काय केलं तिला आणि कोणी काय केलं. म्हणजे त्या मुलीने हे लिहूनच ठेवलं ना. बीडमधनं मला फोन आले की रामराजे आमची मुलगी तुमच्याकडे येऊन कशी मिळेल. बरं झालंय कसं की हे नाईक निंबाळकर, आमचंही नाव नाईक निंबाळकर, फोन त्यांना करायची हिंमत नाही, मलाच करायचे. काय केलं आमचं बीडमध्ये? अहो म्हटलं ते नाईक निंबाळकर वेगळे आहेत, आम्ही वेगळे, आमचं नाही त्यांचं असं आहे होय. अरे तुम्ही मला सांगा, फलटण शहराचं नाव याच्या आधी मालोजीराव नाईक निंबाळकर नव्हे तर छत्रपतीची सासूरवाडी म्हणून प्रसिद्ध होतं का नव्हतं? आणि आता काय झालंय? आत्महत्येचं शहर. आणि हे तुम्ही ना आम्ही खपवून घ्यायचं. आता मुख्यमंत्री येणार आहेत, मुख्यमंत्रीला ते सांगतोय माझं आणि त्यांचं खास नातं आहे, त्यांचं आणि त्यांचं काय खास नातं आहे हे मला खास माहिती आहे.
नाईलाज म्हणून येत आहेत, कमळ घेतलंय म्हणून येत आहेत. म्हणजे कमळ हे एक पवित्र फूल आहे, धर्मात मानलेलं फूल आहे. हे कचरकोंडीतलं कमळ आणि ते भाजपचं कमळ याच्यात लांब फरक आहे. मला चॅलेंज आहे त्यांचं की त्यांनी हिंदुत्व हा शब्द नीट लिहून दाखवावा. आणि मुंडेबाईंनी जसं इथं लिहिलं होतं ना, इथं तसं लिहावं. अहो या सुसाईड नोटमध्ये एक नाही तीन सुसाईड नोटमध्ये तुमच्या मालकाचं नाव आहे. हे इथं येऊन बसणार सांगतात नंदन कुमार ननावरे, आगावणे साहेबांच्या मुली आणि ही तिसरी. अशा माणसाचं नेतृत्व तुम्ही पत्करणार आहात. काय त्या विकास करायचं हे घडलं त्या दिवशी. मला दुसऱ्या दिवशी सकाळी एका व्यापाऱ्याचं मी नाव घेणार नाही, व्यापाऱ्यांचा फोन आला, आम्हाला विकास नको, आम्हाला सुरक्षित पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे सांगा ना. पाणी नसलेलं एक वेळ परवडेल, मग घराच्या बाहेर भाजी आणायला जर तुम्हाला त्रास व्हायला लागला तर काय तुमच्या आयुष्यात राहणार आहे? काय तुमच्या मुलीबाळी शिकत राहणार? काय तुमच्या मुलीबाळींना संरक्षण राहणार आहे? कोणाचं काय आणि कोणाचं काय आणि कशाचं काय आणि पंधरा टक्क्यावर मी बाकी गबर होणार, एवढाच धंदा ते करणार आहेत. नगरपालिका मी सोडली, आमच्या लोकांनी सोडली तेव्हा वीस पंचवीस कोटी रुपये होते. सगळे पैसे तुमचे खड्डे भरून काढण्यासाठी देता आले असते की नाही एवढं मला सांगा. खड्डे पडले कधी? मे महिन्यात, जून महिन्यात काय जो पाऊस झाला त्याच्यामुळे पडले. त्यांनी सांगितलं, मी सी ओला फोन केला, सी ओ आणला प्रशासक म्हणून त्यांनी आणला. तो का पळून गेला? त्याला मी आधीच सांगितलं होतं तू एक वर्षाच्या वर टिकत नाहीत. सगळं बेकायदेशीर काम. अहो मी म्हणतो खड्डे भरा, ते म्हणतात कॉन्ट्रॅक्टरची बिलं काढा, परत पंधरा टक्के. हा हा सगळा जो खेळ चाललेला आहे हा पंधरा टक्क्याचा खेळ आहे आणि हे पंधरा टक्के आपल्याला नको आहेत. आणि त्याहीपेक्षा त्यांची मनोवृत्ती खरोखर मी सांगतो ही ही चांगली मनोवृत्ती नाही. दुसऱ्याकडे बघायची त्यांची मनोवृत्ती चांगली नाही, दुसऱ्याचं ते भलं करू शकत नाहीत. मुंडेबाईंचं काय झालं हा विषय वेगळा, आपली बदनामी झाली हे मला सहनच होत नाही, सहनच होत नाही. लहानपणापासून फलटणचं काय नाव होतं. अहो एका बाजूला आपल्या मुली, आपल्या शाळेतल्या मुली इथल्या हॉकीच्या हॉकी टीमच्या टीम महाराष्ट्रात गेली हे नाव, आणि दुसऱ्या बाजूला परत आत्महत्याचं शहर. अहो काय भानगड आहे? त्यांना विचारा तरी की तुम्ही कशी हिंमत करता. आणि परत दुधाने दुधाने अभिषेक करतायत. आता दुधाचा धंदा काढला त्याला आणि त्याला टाकला ईडीच्या लावून औरंगाबादच्या जेलमध्ये. तो कुठे का कुठे काय त्याचं नाव आहे. त्यांचे कारनामे संतोष डरो मत, इतना है हमारे साथ, देव तू बोल फक्त, काय होईल? माझ्यावरही केस करतील, तुझ्यावरही केस करतील. शनी आवळेच्या नादाने आपण दोघंही येरवड्याला जाऊ.
काय रे सच्चा, कुठे आहे तू? आहे ना तुझी भावकी, राजासारखा राहिला चोर तिथं, कुठं? येरवडा जेलमध्ये. आता मला शहाणपणा शिकवतोय, रामराजांनी माझ्यासाठी काय केलं? काय आता ही माणसं काय बोलायचं आहे तुम्हाला? कोणाची नावं घ्यायची आणि कोणाची नाही घ्यायची, काय करायचं बोलून सलीम खान? नाही नाही नको रे, माझं ऐक जरा, ऐकतो. ते म्हणते बुरुंगलीवर बोला. आता त्याला बुरुंगलीला, अरे ऐक माझं बोलतोय जरा, तू जरा गप जरा गप. अरे मोठा आणि छोटा नाही, माझ्या एवढा मोठा कोणच नाही आणि तूही नाही, तो वाढ बनतो. ऐक रे जरा, काय त्यांच्याबद्दल बोलू? ते लहान होते तेव्हा यांच्या वडिलांच्या अंगा खांद्यावर खेळलेला माणूस होता. खरं का खोटं पिट्टू बाबा? त्यांच्याबद्दल काय बोलू? साठी बुद्धी नाठी, याच्या पलीकडे मी काय बोलणार नाही, मला बोलायची गरज नाही. त्यांनी मार्ग त्यांचा पत्करला आहे. मी त्यांना एकच सांगितलं आहे की जे जे फायदे आम्ही करून घेतले ते आमचे आम्हाला परत करा, आणि कुठं जायचं आहे तिथं जा. काय आपल्याला बोलायला कारण राहिलं नाही. त्यांना जे जे दिलं तुम्ही पुढे या, तुम्हाला देतो की. माझे काय हातपाय काय एका बुरुंगले गेल्याने काय बदलणार आहे? अहो हे माझे आहेत तोपर्यंत मी नाही कोणाला घाबरत, एवढं लक्षात. हे असले बरेच येतात आणि जातात, काय त्याचा उपयोग होत नाही. जनता ज्याच्याबरोबर आहे, ज्याचं मन जनतेबद्दल साफ आहे, ज्याला जनतेच्या भविष्याची काळजी आहे, जो स्वतःचा निस्वार्थीपणे सत्तेचा वापर करतो, असे माणसं एका बाजूला असताना <clears throat> दुसऱ्या माणसांनी एकोणीसपासून चोवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या सत्तेत असलेल्या पार्टीच्या मोदींचा खासदार, आता मोदींनाच शिकवतोय, मोदी एवढा खर्च, माझ्या एवढा खर्च मोदीला करता आला नाही त्याच्या मतदारसंघात. आता काय बोलू, काय बोलायचं? मोदीलाही शहाणपणे शिकवतो. मला वाटतं की आपण एक ठराव करू या सभेत की एकाने जावं आफ्रिकेत, देश सांगेन मी तुम्हाला नंतर, आणि दुसऱ्यांनी जावं ट्रम्पचा उजवा हात म्हणून, तिथं त्यांचं व्यवस्थित चालेल. एक दोन तीन महिन्यात दोन्ही देशांचं वाटोळ करून आमच्याकडं फक्त येऊ नका म्हणे. तुम्ही जन्म घेऊन आमची पांग पेडले, मातीचं नाव खराब केलं, माती सडवली, आठशे वर्षाची संस्कृती असलेल्या ह्या गावाचं एका रात्रीत या माणसाने संपवलेला माणूस तितक्याच निर्लज्जपणे दुधाने आंघोळ करून काय आहे भानगड? भानगड काय आहे? आता इथं काही जणांचे नातेवाईक आहेत, मला चांगलंच माहिती. काय मिळालं त्यांना जाऊन? मी त्यांना सांगत होतो नका जाऊ, ते खोटं नाही. नाही, मुख्यमंत्र्याच्या समोर मला शब्द दिला. अहो मुख्यमंत्र्याच्या समोर नाही, मोदीच्या समोर दिला शब्द. कोणी दिलाय? नालायक डुकरांनी दिलाय आणि त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवून त्याच्याकडे जाताय. काय माणसाचे? आणि मग रडून काय फायदा आहे? अश्रूंची झाले फुले.
आता कसं बोलायचं? जो ऑलरेडी नगराध्यक्ष होता त्याला माझ्याच वयाने लाभ कमी जास्त असतील, त्याला परत नगराध्यक्ष होऊन काय करणार असतो? काय त्या माणसाच्या अंगात शिरलं? एक मी मान्य करीन भाऊ, यांच्याकडे गेलेला माणूस परत येऊच शकत नाही. एक तर जात नाही आणि गेला तर त्याला कळतं इथं परतीची वाट नाही, इथं मिठी मारली जाते तर बरगड्या तुटूनच बाहेर पडते. हे असलं हे गणित. तेव्हा तुम्ही शेवटचं मी तुम्हाला सांगतोय, मला माहिती आहे ही थंडी आहे, वेळ झाली आहे, टाईम आहे, परत तक्रारी करते. पोलीस चौकी तर जवळच आहे. ते म्हणतात पोलीस चौकी मी केली. आता पोलीस चौकी करायचं सगळं राज्यात धोरण. पालखी मार्गाचं सहा तालुक्यातनं जाणारं गाव रस्ता हा सोळा साली प्रशासकीय मान्यता गडकरी साहेबांनी दिली, ती मीच केलं. नीरा देवघरचा जन्म झाला तेव्हा हे बाळ बाणगंगा नदीत बेडकं पकडत फिरत होतं. कुठल्या शाळेत शिकलं बहुतेक आमच्याच असेल. ही असली पापं करण्यात आमचं घर फार पटायचं असतं. आता विषय असा आहे, आपण काय बोलतो? अरे पण बोल ना बाबा, मी पाणी आणलं, मी खासदार होतो तेव्हा हा रस्ता पूर्ण झाला. अरे पण तू केलास का? तू काय केलं? एक शब्द बोलला नाही खासदारकीच्या काळात. हा काय केलं? ते रेल्वे आणलं, पुढे हा बसतोय आणि मागे त्याचा भाऊ बसतोय. गेट उघडते, परत आत जाते, परत गेट लावते, आली परत, वाजली शिट्टी की लोणंद. कशाचं काय आणि कशाचं काय? अहो ट्रेनने जायला, विमानात जायला, गाडी घ्यायला, आर्थिक परिस्थिती लोकांची सुधारायला ह्या माणसांनी दिल्लीतनं विकासासाठी शहराच्या काय केलं हे त्यांनी पहिलं उत्तर द्या. उलट काय केलं, माझ्यावरच खंडणीची केस टाकली. कसं काय बरं वाटलं? तू एकटा नाही आहेस, माझा तर पहिला प्रयोग झाला आहे. सभापती होतो मी, गव्हर्नर नंतरची पोस्ट माझ्याकडे होती, आणि माझ्यावर किडनॅपिंग म्हणजे काय, पळवून नेणं, आणि काय म्हणायचं त्याला, खंडणी, एक्स्टॉर्शन, हे गुन्हे टाकतोय माझ्यावर. आणि हाच परत सांगतो, दे की उत्तर, नाही टाकले, नाही पुरावे दिले तर बघ, दे सोडून राजकारण. मग अरे असली माणसं जिथं त्यांना स्वतःच्या स्वार्थापोटी काही दिसत नाही. आणि राग काय माझ्यावर? देवेंद्र फडणवीसांना डायरेक्ट एकोण चोवीसला सांगितलं होतं की या माणसाच्या स्टेजवर मी येणार नाही, तुमच्यासाठी मी जास्तीत जास्त घरी बसीन, आणि माझा शब्द मी देवेंद्र साहेबांना दिलेला पाळलेला आहे. आलो का मी खासदार गेला कुठं? उलट लोकांच्या शिव्या बसल्या मला की तुम्ही नाही आला म्हणून वाटवलं. आणि आज उघड आलोय, महायुतीसाठी आलोय, आणि अगदी खरं सांगायचं तर तुमच्या भविष्यासाठी मी इथं आलोय. आणि एकनाथरावांनी आपला स्वप्न हा त्या सभेत त्यांनी फलटण जिंकलं. आम्हाला जे पाहिजे होतं, कार्यकर्त्याला जे पाहिजे होतं, सर्वसामान्य माणसाला जे पाहिजे होतं की माझ्या लोकांना जर हात लागला, माझ्या कार्यकर्त्यांना पोलिसी जर खाका मिळाला, रेव्हेन्यूतनं जर त्रास झाला तर निदर्शन आणि मोर्चे मी करीन, मी स्वतः करीन, असे निरोप त्यांनी माझ्यासमोर, पिट्टूबाबांच्या समोर एस पी सातारला आणि अन्य लोकांना दिलेले आहेत की माझ्या नादाला लागून. अजून आपल्याला काय पाहिजे? मी काय माझ्यासाठी पद मागितलं म्हणलं त्यांना नाही. आणि माझं तरी काय वाटोळं व्हायचं? कोण म्हणते ते आले उपरं आसुतलं, आसुतलं उपरं आपलंच आहे हे, माझं नाही, यांचं जास्त आहे. हे सगळे ना हे यांच्याकडे असतं, माझ्याकडे येत नाहीत. नाही नाही नका बोलायला लावू तुमच्यावर. मी एक दिवस बोलणार आहे. तुमचं पंच्याहत्तरवी झाली की मी जिवंत असलो तर बोलीन तोपर्यंत. लवकर पंच्याहत्तर गाठा. भाऊ आहे माझा, म्हणजे एका भावाने दुसऱ्या भावाच्या घरावर विटा मारल्या. हा, हे काल बोलला का आज बोलला? काल. तू कधी बघायला आला का? विटा पुरवायला आला होता? तुझ्या विटाचा कारखाना भट्टी होती का? हा, बोलायचंच नाही पिटवा, कोणाचा विश्वास बसणार आहे? तू स्वतःच्या भावाला काय केलं सांग. एक महिनाभर रुबीत होता, तुम्हाला माहीत नाही मंडळी हे काय, हे काय अवलाद आहे तुम्हाला नाही माहीत. तुम्हाला सांगितलं ना, खरोखर सांगतो की हा मनोरुग्ण माणूस आहे. तुम्ही मला सांगा, जास्तीत जास्त दोन पिस्तुलं बंदुका लायसन्सवर मिळतात. यांनी फोटो काढून दाखवले माझ्याकडे सहा पिस्तुलं, त्याच्या बापाचा माल आहे होय सहा पिस्तुलं. फोटो बघितला की नाही सलीम खान? मी काढला का? तोही ते म्हणायचा रामराजांनी हे केलं, काय फॉर्म काय म्हणतात ते केलं. अहो हे असले सगळे काय त्याच्याबद्दल बोलू? तुम्ही एक स्पष्ट सांगतो की तुम्हाला सुरक्षित राहायचं असेल तर त्या दिशेला जाऊ नका. आणि हडको कॉलनीत मी तुम्हाला पन्नास वेळा सांगितलं की आपल्याला तुमचं ॲग्रीमेंट हे संपत आलेलं आहे किंवा संपलेलं आहे. इथलं हे खातं एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे. एस आर एच्या सिस्टीमनी आपण जर गेलो, तुम्ही जर सहकार्य केलं तर हे जे तुम्हाला दिसतंय घराच्या समोर वायरीन फेरीन, तुमचा प्रश्न प्रश्न मला माहिती आहे, हे काढायचा प्रयत्नही केला होता. तुमची परवानगी असली तर ॲग्रीमेंट तर वाढवूच वाढवू, कदाचित तुमच्या नावावर इथली जागा करू, परंतु खोटी आश्वासनं मी देणार नाही, याची खात्री तुम्ही बाळगा. हे काय म्हणताय, हे करून देतो, ते करून देतो, ते करून देतो. अहो यांनी सत्तर लोकांना सांगितलंय की तुला स्वीकृत सदस्य करतो, आणि नगरपालिकेत स्वीकृत सदस्य असतात तीन, आणि यांनी सत्तर लोकांना सांगितले, सत्तर बघून घेतो तुला, हे चल तुला देतो, चल हो बाहेर, चल हो बाहेर. आता इथलाच तुमच्यातला शेजारचा विद्यानगरचा त्यांचा पी ए, त्याला लाज तरी वाटते का? माझाच पी ए होता, मीच त्याला नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष केलं, बालाजी बँकेत नोकरी दिली, तर ते उठतंय आणि पोलीसला फोन करतंय. काय त्याच्या पोलीस खात्याचं करायचं आहे आपल्याला? तिथं तुरुंगात आम्हाला घालणार आणि तू हे म्हणणार की पोलीस चौकी, पोलीस चौकी नाही, तुझ्या घरचं ऑफिस झालं होतं ते, आणि ते संपलंय, एकनाथरावनी संपवलंय ते. मी काळजीच करू नका, ते संपले विषय. देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्ही काय सांगायचं ते सांगणारच आहे. होऊन द्या एवढे इलेक्शन, इलेक्शन होऊन द्या, त्यांना मी स्पष्ट सांगणार आहे की साहेब तुमच्याबद्दल आदर आहे, तुमच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे, तुमच्या विजनवर विश्वास आहे, परंतु तुम्ही सातारा जिल्ह्यात जी माणसं हाताशी धरली आहेत हे तुम्हाला बदनामीशिवाय काही करणार नाहीत. तुमच्या चांगल्या करिअरचं की जे करिअर आम्ही बघतोय, आमची स्वतःची माझी तीस वर्षाच्या अनुभवाची एकच इच्छा आहे की मी शरद पवार पंतप्रधान व्हावे म्हणून बघितलेला स्वप्न कार्यकर्ता आहे. माझंही म्हणणं आहे की महाराष्ट्रातला आत्ताच्या घटकेला पंतप्रधान दिल्लीत शोभणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहे, महाराष्ट्रातला म्हणून आहे, यांचा नेता म्हणून नाही. हे म्हणतील देवेंद्र फडणवीस याच्याकडेही बघून घेतो. हे असले हे असले हे संस्कृती. अहो यांची घरदारं वाचवली, याच्या वडिलांचं शेवटचं दुखणं मी काढलं नागपूरला, हे आलं सात दिवसांनी. कुठं गेलं होतं कोणाला माहिती, बहुतेक बँकॉकलाच गेलं असेल. बँकॉकला कशाला जाता तरी आमले? तू नाही गेला तर जाऊन ये, घे घे, हाय बसलाय घे तुझा पिट्टू बाबा. तू नाही जायचं तुला कोण विचारते पिट्टू, मी त्याला सांगतो. म्हणजे जास्त तोंड सुटायच्या आधी तुम्हाला आपलं मी सांगतो की तुम्हाला माहिती आहे माझी खोड कशी, एकदा झालं सुरू की ते मलाच आवरत नाही आणि मग मी काय बोलीन. तुम्ही सुशिक्षित आहात, चांगली लोक आहात, कुठनं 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 येऊन तुम्ही इथं स्थिरावलेली आहात, दोन तीन पिढ्या तुम्ही इथं स्थिरावलेली आहात. तुमचं पुढचं भविष्य सिक्युअर करायचं असेल, सुरक्षित ठेवायचं असेल, हडको कॉलनी जिवंत ठेवायची असेल, फलटण शहर जर जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला दुसरा पर्याय राहिला नाही. शेजाऱ्याकडे बघू नका, विद्यानगरच्या राजधानीत जाऊ नका, ती यमयातना करणारी लोक आहेत आणि ह्या यमयातना जर आपल्याला थांबवायच्या असतील तर आपल्याला ज्यांनी ताकद दिली त्या एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण आपल्याला तुम्हाला धरायला लागणार आहे. मी कुठं जरी असलो तरी मी तुमचाच राहणार आहे, एवढंच मी सांगतो. माझा मुलगा तुमचाच राहणार आहे, त्याला मांडीवर घेऊन हे यशस्वी करा, एवढीच विनंती. धन्यवाद.
महाराज साहेब, तुमच्याबरोबर आम्ही शेवटपर्यंतच राहणार आहे आणि आपणच जिंकून येणार.
आभारी आहे मॅडम.